नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज एक सप्टेंबर, पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात पुढील हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक नवीन कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. त्याच्याच प्रभावाखाली हा आठवडा तरी पावसाचा राहील अशी शक्यता आहे. तसेच पुढील चोवीस तासामध्ये नांदेड, परभणी काही भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील, परंतु हा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात राहील, सार्वत्रिक नाही. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील उत्तर भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच हा पाऊस रात्री येण्याची जास्त शक्यता आहे. धन्यवाद.